हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर तुमच्याही दिव्यात फूल बनतं का? ते कोणत्या प्रकारचं असतं? शंख, जास्वंद, चंद्रकोर असे वेगवेगळ्या प्रकारचे दिव्यामध्ये फुले बनत असतात. तर त्याचा अर्थ काय? तर दोन वाती म्हणजे जीव आणि शिव यांचे प्रतीक आहे. आपण देवपूजा करत असताना दिवा लावतो. आपण कधीकधी पाहतो की दिव्याच्या वातीवर कधीकधी काजळी आलेली असते, त्यावर फुलासारखा आकार झालेला असतो. कधी हा आकार कमळाच्या फुलासारखा वाटतो तर कधी तो गुलाबाच्या फुलासारखा वाटतो. दिव्यात हे काळ्या रंगाचे फूल का बनते आणि याचे महत्त्व काय आहे? कधीकधी दिवा शांत झाला की त्यानंतर हे फूल बनते, तर कधीकधी दिवा सुरू असतानाच हे फूल तयार झालेले दिसते.
हे फूल कशामुळे बनते, ह्याच्या आपल्या पूजनाशी काही संबंध आहे का, याची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दिवा पाहुनी लक्ष्मी येते, करू तिची प्रार्थना, करू तिची प्रार्थना. शुभम करोती म्हणा मुलांनो, शुभम करो, शुभम करोती म्हणा मुलांनो, शुभम करोती म्हणा. दिव्यात फूल बनणे हे सकारात्मकतेचे प्रतीक आहे. याचाच अर्थ असा होतो की आपल्या इष्टदेवांची कृपा आपल्यावर झालेली आहे. आपण भगवंतांची जी काही उपासना करीत आहोत ती भगवंतापर्यंत पोहोचत आहे आणि भगवंत आपल्यावर खूप प्रसन्न झालेले आहेत. दिव्यात हे फूल दररोज बनत नाही. हे फूल कधीतरी दृष्टीस पडते. दिवा आपण दररोज लावतो, मग हे फूल का दररोज बनत नाही असा प्रश्न अनेकांना पडतो. मग देवाची कृपा आपल्यावर नाही का, भगवंतांनी आपले पूजन स्वीकारले नाही का असे आपल्याला वाटते. परंतु भगवान कोणत्याही प्रकारचे संकेत हे आपल्याला दररोज देत नाहीत. 2-4 दिवसात, आठवड्यात, महिन्यात भगवंत आपल्या प्रसन्नतेचे संकेत देतात. म्हणून दिव्यात फूल तयार झालेले नाही तरी नाराज होण्याचे काही कारण नाही. आता आपण ते जे फूल दिव्यात बनलेले असते त्याचे आपण काय करावे? जर तुम्हाला असे फूल बनलेले दिसले तर ते आपण अगदी अलगद काढून घ्यावे आणि आपण दिव्यात जे तेल किंवा तूप टाकले असेल ते तूप किंवा तेल त्या दिव्यात मिक्स करून त्या मिश्रणाचा टिळा आपल्या कपाळी लावावा. त्यामुळे भगवंताचा आशीर्वाद आपल्याबरोबर राहील. आपल्याला आसपास सकारात्मक ऊर्जा असलेले जाणवेल. आपल्याकडे सर्वजण आकर्षित होतील. आपले सर्व कामे बिना अडथळ्यांचे व यशस्वीरित्या पार पडतील.
आपण जर हा टिळा जर कपाळाला लावलेला असेल तर कोणतीही वाईट ऊर्जा आपल्यावर प्रभाव टाकू शकत नाही. आपण अशा नकारात्मक शक्तीपासून चार हात अगदी लांब असू. जर भगवंताचा हात आपल्या डोक्यावर असेल तर आपल्याला पुढे जाण्यापासून कोणीही देखील रोखू शकत नाही.
आपल्या घरामध्ये जो आपण दिवा लावलेला असतो तो दिवा आपण सकाळी आणि संध्याकाळी लावत असतो. तर तसं न करता आपल्याला दिवसभर हा दिवा लावायचा आहे. दिवसभर आपल्या घरामध्ये वात तेवत ठेवायची आहे. बऱ्याच जणांच्या दिव्यामध्ये विशिष्ट आकार हे तयार होत असतात. काही जण 24 तास त्याचा दिवा लावलेला असतो. अगदी 365 दिवस त्यांच्या घरात वात ही प्रज्वलितच होत असते. अखंड दिवा जो आहे ती पेटत असते. आपल्या घरामध्ये जो दिवा आहे तो नेहमी जळता किंवा पेटता आपल्याला ठेवायचा आहे. दिवा कधीही आपल्याला विझू द्यायचा नाही. ज्या घरामध्ये दिवा पेटता असतो किंवा अखंड ज्योत असते त्या घरामध्ये मांगल्याच्या गोष्टी ह्या घडतच असतात. त्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी दरवळत असते. माता लक्ष्मी त्या घरामध्ये कायम वास करत असते. म्हणून दिवा हा नेहमी प्रज्वलित ठेवायचा आहे. बरेच लोक असे आहेत की ते फक्त दिवसातून 2 वेळाच दिवा लावतात, ते म्हणजे सकाळी आणि संध्याकाळच्या वेळेला. पण ते तुमच्या दिव्यामध्ये अखंड ज्योत असेल किंवा सकाळ संध्याकाळ
जर तुम्ही दिवा लावताय त्याच्यामध्ये विशिष्ट आकार तयार होत असतील, समजा की चंद्रकोर बनत असेल, बऱ्याच लोकांच्या दिव्यामध्ये चंद्रकोर बनत असते. तसेच बरेच लोकांच्या दिव्यामध्ये फूल बनत असते. कमळाचे असेल, गुलाबाचे असेल, जास्वंदाचे असेल, असे अनेक प्रकार बनत असतात. त्याचबरोबर ओम बनत असतो, त्रिशूल बनत असतो. काही लोकांच्या दिव्यामध्ये साक्षात आपले स्वामी देखील दिसतात. स्वामी महाराजांची मूर्ती दिसली आहे. महाराज जे काही ते दिव्याच्या स्वरूपामध्ये आपल्याला दर्शन देत असतात. दिवा लावताना दिवा पटकन काजळी घेत असेल किंवा काही वेळाने दिवा लावून झाल्यानंतर काजळी येत असते. काजळी येणं ही एक नॅचरल गोष्ट आहे. कोणतीही वात असू दे, त्याला लावल्यानंतर काजळी ही येतेच. मात्र त्या काजळीमध्ये जर विशिष्ट आकार दिसत असतील, विशिष्ट अशा गोष्टी दिसत असतील तर ती गोष्ट खूप मोठी आहे. तर ही गोष्ट दैवी शक्तीच असणार आहे. तुम्ही जी सेवा करत आहात, तुम्ही जी भक्ती करत आहात, ती वैशिष्ट्य व्रत करत आहात. जर समजा तुम्ही गुरुवारची व्रत करत असाल तर इतर दिवशी एवढं काही नाही बोलत, पण गुरुवारच्या दिवशी पूजा करायला सुरुवात केल्यावरच 5 मिनिटांमध्ये दिव्यामध्ये काजळी तयार होते. याचा अर्थ असा होतो की तुम्ही जी सेवा करत आहात, ती जी भक्ती करत आहात, ती मनोभावाने करत आहात.
तुमची सेवा भक्ती स्वामीपर्यंत पोहोचली आहे, तुमची सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे, तुमची जी काही इच्छा आहे ती स्वामींजवळ पोहोचलेली आहे. आता समजा इतर दिवशी जर चंद्रकोर बनत असेल, समजा जर 8 दिवस झाले असतील, 8 दिवस सतत तुम्हाला दिव्यामध्ये चंद्रकोर दिसत असेल तर हा संकेत खूप जास्त शुभ आहे. तुमची जी इच्छा आहे ती महाराजांच्या चरणी पोहोचलेली आहे आणि जर तुम्ही दुसऱ्या कोणत्या देवी देवतांना मानता तर त्यांच्याजवळ ही पोहोचलेली आहे आणि जी काही तुमची इच्छा आहे ती लवकरच पूर्ण होणार आहे. बरेच जण सेवा हे करतच असतात. 2 महिने 3 महिने झाले पण त्यांना स्वामींचे फळ मिळत नाही, म्हणजेच की त्यांना पाहिजे ते मिळत नसल्यामुळे ते नाराज देखील होत असतात. जर त्याचबरोबर आमच्या दिव्यामध्ये आकार तर बनत असतात, त्याचबरोबर इच्छा काही आमच्या पूर्ण होत नाही. 11 गुरुवार सुरू केले, 11 गुरुवार पूर्ण झाले, दिव्यामध्ये रोज वेगवेगळे प्रकारचे आकार देखील बनत असतात, पण इच्छा पूर्ण झालेली नाही. बऱ्याच वेळा असे होते की आपण नव्याने सेवेमध्ये येत असतो, तोडकी मोडकी का असेना पण सेवा करायला सुरुवात करत असतो. जी की ही तोडकी मोडकी सेवा आहे ती भगवंतापर्यंत पोहोचलीच जाते आणि त्यांचे हे जे शुभचिन्ह आहे, जे शुभ संकेत आहे ते भगवंत आपल्याला दिव्याच्या वातीतून किंवा त्यांच्यातून असा एक वेगळा आकार निर्माण करून आपल्याजवळ पोहोचवत असतात. तुम्ही जी सेवा करत आहात ती माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे असा आपल्याला संकेत देखील ते देत असतात. अशा भरपूर प्रकारचे ईश्वरीय संकेत आपल्याला भगवान हे देत असतात आणि ते आपल्याला ओळखता आले पाहिजे. दिव्यात बनलेल्या फुलाचं नक्की काय करायचं याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.